पण त्या जागेवरती या नगरपालिकेच्या सत्तेचा वापर करून अधिकाऱ्यांना हाताशी धरून ती जागा कुणाच्या नावावर झाली माहित आहे? पांडुरंग प्रतिष्ठानचे पंढरपूरचे अध्यक्ष प्रशांत प्रभाकर परिचारक हे उतारा आहे बंधूंनो. आणि त्याच्या पुढचं नगरपालिकेचं भ्रष्ट कारभाराचं तुम्हाला एक वाचून दाखवतो. त्यांनी बांधकाम परवाना, गोरगरिबाला बांधकाम परवाना घेण्यासाठी दहा दहा हेलपाटे मारावं लागतात नगरपालिकेला, पण शाळेचं बांधकाम आहे आणि बांधकाम परवाना आहे का कुणीही वाचा, पत्रकार बंधू आहे तिथं तुम्ही बघा, त्याला निवासी वापरासाठी बांधकाम परवाना दिलाय निवासी वापरासाठी नगरपालिकेनं, आणि बांधले काय शाळा, ती पण पुनर्वसनच्या जागेचा, त्या ठिकाणी आरक्षण असणारी जागा बळकावून त्या तीन एकराची जर किंमत बघितली ना, शंभर कोटीच्या घरातली ती बंधून जागा आहे, शंभर कोटी हडप केले. दुसरं एक उदाहरण तुम्हाला सांगतो, हा उतारा आहे, जवळजवळ बत्तीस एकराचा त्या ठिकाणी हा उतारा आहे आणि हा उतारा ब्राह्मण समाजाच्या ट्रस्टचा आहे. ज्या समाजात ते जन्मले, लहानाचे मोठे झाले, वावरले, नेते म्हणून फिरले, त्या समाजाला सोडलं नाही तर तुम्ही आम्ही बहुजन समाज त्यांच्या पुढे कोण आहे? कोणी नाही. तेरा हेक्टर पंच्याऐंशी हरचा उतार आहे आणि तो बिडारी बंगल्यापाशीची जमीन आहे. तेरा हेक्टर म्हणजे किती झाली? बत्तीस एकर जमीन. बत्तीस. नगरपालिकेचं आरक्षण टाकतो जागा दे म्हणून त्या ठिकाणी कवडी मोलाने घेतली. दीडशे कोटीचं व्हॅल्युएशन होत आहे, फक्त तीन कोटीला घेतली. किती? तीन कोटीला. सत्ता यांना का पाहिजे माहित आहे बंधूंनो? हे त्या ठिकाणी. आणि कोल्हापूर खंडपीठाचा अकरा तारखेचा हा निकाल आहे आणि ह्या खंडपीठानं त्यांच्यावरती कारवाई करावी म्हणून आदेश आहे. आणि कारवाई करायची कुणावर? कारवाई करावी कुणावर? काही नाही झालं, माझा आवाज नाही मोठा आहे, काळजी करू नका. कारवाई करावी कुणावर? Paricharak builder Utopian sugar private limited. हा खंडपीठाचा निर्णय आहे, भगीरथचा नाही. आणि म्हणून सत्ता कशासाठी पाहिजे? सत्ता यांना गोरगरिबांच्या पैशानं स्वतःची प्रॉपर्टी भरण्यासाठी पैसे पाहिजे. मग गरिबांच्या विकासाचं जर तुम्हाला एवढे कळवळ असतात, प्रशांत परिचारक भाषणाने सांगतात, मला या शहरातली गल्ली न गल्ली, गोळ न गोळ माहित आहे. माहित असणार की कशासाठी, कुठल्या गल्ली बोळात एखादी जागा शिल्लक आहे का, एखादा ओपन स्पेसचा प्लॉट शिल्लक आहे का, ह्यासाठी गल्लीला बोळ माहित आहे. मग तुम्हाला जर गल्ली बोळ माहित असतील तर गल्ली बोळातली धूळ का दिसली नाही, गड्डा का दिसला नाही? पिण्याचं पाणी ड्रेनेजचे पाईपलाईन त्या ठिकाणी फुटून आमच्या घरात पाणी महिला पिशवीत घेत आहे का? त्यावेळी तुम्हाला त्या ठिकाणी गल्ली गोळ त्यावेळी दिसली नाही. इलेक्शन आलं लोकांच्या दारात मत मागायला, आशीर्वाद मागायला त्या ठिकाणी जातात आणि त्यानंतर लोकांची जर दिशाभूल करत असाल तर उद्याच्या दोन तारखेला जागृतपणे बनवून मतदान करणं त्या ठिकाणी काळाची गरज आहे. आणि त्यासाठी दिशा चिन्हासमोरचं बटन दाबून आपण आपला आशीर्वाद द्यावा. आमची लढाई आमची लढाई धूळमुक्त पंढरपूर करण्यासाठी आहे, खड्डेमुक्त पंढरपूर करण्यासाठी आहे. आमच्या इथल्या गरीबाला जर घरकुल आज तिकडे सांगतायत केंद्रात आमचं सरकार आहे, राज्यात आमचं आहे, नगरपालिकेत बी द्या. या अगोदर पण केंद्रात तुमचं होतं, राज्यात तुमचं होतं, नगरपालिका तुमची होती. तर जे घरकुल आहे पंतप्रधान आवास योजनेचं जे घरकुल आहे आठशे बासष्ट घरं दोन हजार एकवीस पासून प्रलंबित आहेत. इथल्या सर्वसामान्य नागरिकांनी आपल्या कुटुंबाच्या पोटाला चिमटा घेऊन त्या ठिकाणी पैसे भरले, पण घराच्या किमती किती ठेवल्या बंधूंनो? नऊ लाख रुपये. बार्शी नगरपालिकेला जावा, घरं दिली जात आहेत सहा लाख रुपये मध्ये. सोलापूर महापालिकेत चौकशी करा, सहा लाख रुपये. आणि तिथल्या ठेकेदारांनी जे घराची बांधकाम केले, बार्शीला सोलापूरला ठेकेदारांनी स्वतः खरेदी केले, पण पंढरपूरला जे बांधकामाला जागा दिली आहे ते नगरपालिकेनं जागा देऊन देखील नऊ लाख रुपये घराच्या बांधकामा त्या घराची किंमत आहे. हे तीन लाख रुपये कुणाच्या घरात जात आहेत हे तपासायला लावणारी उद्याची बंधून ही निवडणूक आहे. म्हणून माझ्या माता भगिनीला, वडीलधाऱ्यांना, तरुण सहकाऱ्यांना आवाहन आणि विनंती करतो, जे सांगतायत भालके संपले, पण भालके इथली मायबाप जनता जोपर्यंत माझ्या डोक्यावर हात धरणार आहे तोपर्यंत भालके तुमच्या बापाला त्या ठिकाणी संपणार नाही. कारण भालकेने कधी गरिबावरती अन्याय केला नाही. भालकेनी मंदिर परिसरात एखादी माता भगिनी हार तुरे बुक्का असतिगण त्या ठिकाणी मग रुक्मिणी मातेचं प्रतीक म्हणून चुडा विकत असताना प्रशासनानं अन्याय केल्यानंतर त्या ठिकाणी लोकप्रतिनिधी कशा पद्धतीने धावून जातो ही भूमिका भालकेनी बजावली. पण तुम्ही लोकांच्या घरावरती त्या ठिकाणी नांगर फिरवण्याचं पाप आणि काम जे लोक केले ते आज सत्ता त्या ठिकाणी मागताय. आणि म्हणून हे लोक कायमची हातपार करण्यासाठी बंधूंनो तुमच्या आशीर्वादाची पाठबळाची त्या ठिकाणी गरज आहे. माझ्यावरती आरोप करताय की मी यांच्या मागे तिकीट त्या ठिकाणी मागत होतो.
मी अवताडे साहेबांच्याकडे गेलो, पालकमंत्र्यांच्याकडे गेलो, मी मुख्यमंत्र्यांच्याकडे गेलो आणि मुख्यमंत्र्यांनी काय सांगितलं, मग परिचारक मालकांच्याकडे जावा. मुख्यमंत्री मोठे का हे मोठे हो? मला सांगा ना, मुख्यमंत्री मोठे का हे मोठे? किती किती गर्व, किती तो मीपणा. आणि या पांडुरंगाच्या नगरात मीपणा करणाऱ्याला धड्यासारखं लोकांनी त्या ठिकाणी बाजूला सारण्याची उद्याची दोन तारखेची वेळ आहे. अरे तुमच्या हातात नगरपालिकेच्या नगरसेवकाची, नगराध्यक्षाच्या मुलाखती घ्यायचा देखील अधिकार तुम्हाला नाही आणि मी तुमच्याकडे येतोय बरे. आणि माझ्या बापाने काय केलं? माझ्या बापाने तुम्हाला गबाळ गुंडाळून पुण्याला पाठवायचं काम त्या ठिकाणी केलं होतं. आणि तीच भूमिका उद्याच्या दोन तारखेला, कारण बंधूनो हे हातापाया पडतायत बगल बच्चांना सांभाळण्यासाठी. जो बगल बच्चा आज नगरपालिकेचा उमेदवार आहे ना, त्यांचे पती, त्यांची किती कारण मी तुम्हाला सांगू. त्या भागात तुमचा कोण पै पाहुणा मित्र परिवार असेल तर विचारा. आज नम्रतेचं, शालीनतेचं आव्हान आणून आशीर्वाद मागतायत, पण पाच पाच वर्ष निवडून गेल्यानंतर हात काढीन पाय काढीन म्हणून त्यांची भाषा आहे. आणि हे लोक नम्रतेने जर मतं मागत असतील तर त्यांचा भ्रष्टाचार सांगतो बंधूनो. महावीर नगरमध्ये बजाजच्या शोरूमच्या दुकानाच्या पुढे एक भूखंड आहे, जागा आहे. ही जागा नगरपालिकेचा सत्तेचा वापर करून खरेदी केली. तो त्या ठिकाणी पोलीस स्टेशनमध्ये तक्रार आहे, एफ आय आर आहे. आणि खरेदी कधी दाखवली आहे माहित आहे? सव्वीस जानेवारी दिवशी खरेदी झाली, म्हणजे सव्वीस जानेवारीला. मला सांगा, संबंध भारत देशात कोणतं शासकीय ऑफिस सव्वीस जानेवारीला सुरू असतं? मग हे जर असे लोक तुमच्या पुढे येऊन मत मागत असतील, आणि मी पहिल्या दिवसापासून सांगितलंय, प्रणिता भालके असतील किंवा नगरसेवक पदाचे उमेदवार प्रणिता भालके नगरपालिकेत निवडून गेल्यानंतर स्वतःचा निर्णय स्वतः घेतील, भगीरथ त्या ठिकाणी हस्तक्षेप करणार नाही. पण पुढच्या उमेदवाराला पुढच्या उमेदवाराला त्यांच्या मालकांना विचारावं लागेल आणि त्यांच्या मालकांना त्यांच्या मालकाला त्या ठिकाणी विचारावं लागेल आणि मग तुमचा विकासाचा निर्णय घ्यावा लागेल. पण इथं आमच्या तीर्थक्षेत्र विकास आघाडीकडं फैसला ऑन the spot असेल, मग त्या ठिकाणी नगरपालिकेचा जनता दरबार बसून आज माझ्या एखाद्या अपंग बांधवाला बंधूनो नगरपालिकेत गेल्यानंतर तिसऱ्या मजल्यावर जाताना काय हाल अपेष्टा होत आहेत एकदा जाऊन बघा. आणि मग का तुम्ही एक खिडकी योजना किंवा त्या भागात जाऊन तुम्ही समस्या ऐकू शकत नाही? मग एखादा भाविक पंढरपूरला आल्यानंतर रेल्वे पासून त्या ठिकाणी तिथं पुढं एस टी स्टँड पासून मंदिरापर्यंत जात असताना माता भगिनींना मुतारीची देखील सोय नाही. तुम्ही त्या ठिकाणी भाजी आणायला गेला, एखाद्या त्या ठिकाणी खरेदीला गेला तर अचानकपणे तुम्हाला वॉशरूमची कुठे देखील इथं सोय नाही. मग का तुमच्या त्याकडे चाळीस वर्ष सत्ता आहे, तुम्ही या नागरिकांना का येऊन सांगू शकत नाही? सांगण्यासाठी काहीच नाही. म्हणून हयात नसणाऱ्या माझ्या वडिलांच्यावरती बोललं जात आहे. पण मी तुम्हाला एवढंच सांगतो, तुम्हाला माझा आज त्या ठिकाणी बा-, माझ्या बापानं काय केलं हे उद्या दोन तारखेला आशीर्वाद दिल्यानंतर तीन तारखेला निकालाला त्यांना माझा बाप आठवल्याशिवाय त्या ठिकाणी राहणार नाही. की माझ्या बापानं इथं माणसं जोपासली, ऋणानुबंधनाचं नातं जोपासलं, गोरगरिबांच्या सेवेला धावून गेले. हे माझा बाप तीन तारखेला तुम्हाला आठवेल आणि तुम्हाला कायमस्वरूपी त्या ठिकाणी पुण्या मुंबईला तुमच्या आलिशान घरामध्ये पाठवल्याशिवाय इतर नागरिक राहणार नाहीत बंधूंनो. अरे पासष्ट एकरामध्ये विकास कामं करत असताना जिल्हाधिकाऱ्याच्या नाव त्या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्याकडे धावून जाणारा हा पुढचा उमेदवारांचे पती. मंदिर परिसरात जाऊन बघा, तिथं विचारा, तुम्ही कर्मचाऱ्यांना विचारा, तिथं तर भाविकांच्या वरती दगडानं मारहाण इथल्या बगल बच्चांनी केली. दर्शनाच्या रांगेमध्ये त्या ठिकाणी मागं पुढं झालं किंवा अडचण आली म्हणून. मग उद्याचा नगराध्यक्ष पदाचा उमेदवार हा मंदिर समितीवरती सदस्य म्हणून त्या ठिकाणी काम करणार आहे. आज तू पदावर नसताना एवढी दादागिरी करत असतील आणि मंदिर समितीवरती त्या ठिकाणी गेला तर पांडुरंगाच्या दर्शनाला सुद्धा गोरगरिबाला जाऊ देणार नाही अशी परिस्थिती उद्या उद्भवेल. आणि उद्भवू नये म्हणून बंधूंनो दोन तारखेला रिक्षाच्या चिन्हासमोरचं बटन दाबून आपण आशीर्वाद द्या. आपला आशीर्वाद दिलेला आशीर्वादाला खड्डे त्या ठिकाणी खड्डेमुक्त पंढरपूर, भयमुक्त पंढरपूर, त्या ठिकाणी धूळमुक्त पंढरपूर, पिण्याचं स्वच्छ पाणी, ड्रेनेजच्या बाबतीत दुरुस्ती असेल, या भागातल्या करपट्टी, घरपट्टी, पाणीपट्टीवरती नियंत्रण असेल, या भागातल्या माझ्या नागरिकांच्या, माता भगिनींच्या, मुलामुलींच्यासाठी नगरपालिकेचं शिक्षण असेल, आरोग्याच्या विषयी भागाभागात आरोग्य केंद्र उभारून तुम्हाला न्याय देण्याची भूमिका आमच्या वचननामा आहे बंधूंनो. आणि तो वचननामा पूर्ण करण्यासाठी तुमच्या पाठबळाची, आशीर्वादाची गरज आहे. आणि ते उद्याच्या दोन तारखेला रिक्षा चिन्हासमोर, अरे रिक्षा चिन्ह मिळाल्यावर देखील काही जणांनी आरोप केले तीन पायाची रिक्षा, अरे पण माझ्या या तीन पायाच्या रिक्षावरच सात हजार कुटुंबाचा प्रपंच उदरनिर्वाह या शहरामध्ये चालतोय आणि मला त्याचा अभिमान आहे. ते कष्ट करून, काबाड कष्ट करून, रात्र रात्रभर जागून कुटुंबाचा उदरनिर्वाह करतात. ते तुमच्यासारख्या लोकांना, लुबाडलेल्या लोकांना काय करणार आहे रिक्षा आणि रिक्षा चालकाचं महत्व. आणि म्हणून उद्या दोन तारखेला आपल्याला तर चिन्हात जायचंच आहे, त्यांची सुद्धा चिन्हातच येणार आहेत, काळजी करू नका. आणि मग तीन तारखेला रिक्षाच्या चिन्हात प्रणिता भालके असतील किंवा आदरणीय माधुरीताई असतील, लोकेशना रिक्षा चिन्हात त्या ठिकाणी नगरपालिकेच्या पायरीपर्यंत सोडण्याची भूमिका तुम्ही बजावावी ही विनंती या निमित्तानं करतो आणि आपल्या सर्वांचा आभार व्यक्त करून मी माझं मनोगत थांबवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
व्यासपीठावर नावं घेत नाही बापू कुणाची, चार मताला फटका पडेल अजून परत.
बासला असतंय खाली. टाकला टाकली पडलं बिडलं म्हणजे मार.
सन्मान व्यासपीठ, व्यासपीठावर उपस्थित आमचे सर्व ज्येष्ठ मार्गदर्शक, समोर उपस्थित माझ्या माता भगिनी, तरुण सहकारी, उपस्थित ज्येष्ठ मार्गदर्शक, पत्रकार बंधू, आमच्या तीर्थक्षेत्र विकास आघाडीचे अधिकृत उमेदवार आमचे सहकारी लोकेशजी यादव व तुमच्या म्हणजे माहेरची सेवा करायला आलेली तुमची लेक आदरणीय माधुरीताई धोत्रे व मी स्वतः नगराध्यक्ष पदाचा उमेदवार प्रणिता भगीरथ भालके. खरं तर या भागाचं नानांचा आणि या भागाचं एक विशिष्ट नातं आहे बापू, कारण या इथल्या संतपेठ असू द्या, या भागातील या प्रभागातील लोकांनी भरभरून नानांवरती प्रेम केलेलं आहे आणि नानांच्या निवडणुकीच्या काळामध्ये इथलं लीड कुणी तोडूच शकलं नाही. आज आम्ही इथं या नगरपालिकेच्या निवडणुकीला सामोरं जात असताना विकासाचं विजन घेऊन सर्वच्या सर्व उमेदवार आम्ही समोर उतरलेलो आहोत.
वाचते वाचते बघतय.
तुमच्या काय करायचंय आपल्याला, तर धूळमुक्त पंढरपूर करायचं आहे, खड्डेमुक्त पंढरपूर करायचं आहे, भयमुक्त पंढरपूर करायचं आहे.
अरे
आपल्या शहराची जी बकाल अवस्था झालेली आहे त्याचं एक वृंदावन आपल्याला करायचं आहे, शहराचा विकास करायचा आहे.
हा
पहिल्यांदा काय करायचं आहे तर आपल्या सर्वसामान्यांची मुलं चांगल्या शाळेत शिकली पाहिजेत असं जर प्रत्येक माय पालकाला वाटत असेल तर ही नऊ नंबरची शाळा आपल्याला पहिल्यांदा दुरुस्त करायची, चांगली बांधायची. आज गेली किती वर्ष झालं बघतोय आपण बापू जशा अवस्थेत आहे तशीच आहे. आज डिजिटल युगामध्ये आपण वावरतोय, संगणक क्रांतीकडून ए आय कडे वाटचाल करत असताना आपल्या सर्वसामान्यांच्या पोरांना चांगलं दर्जेदार शिक्षण घ्यायचा सुद्धा अधिकार नाहीये का?
टाकवाय खांद्यावर स्टँड
दिल्लीच्या धर्तीवर मॉडेल स्कूलची स्थापना होऊ शकते तर आपल्या पंढरपूरमध्ये का होऊ शकत नाही?
टाकवाय टाकवा.
आपली पोरं पण का चांगल्या शाळेत शिकू शकत नाहीयेत? आज बापू आपण प्रत्येक प्रभागात फिरत असताना, मंदिर परिसरात फिरत असताना आपली सर्वसामान्यांची छोटी छोटी पोरं तिथं गंध लावत फिरतात. मनाला वेदना होते की आपल्या पोरांचं किती मोठं नुकसान होतंय आणि का होतंय, तर याला कोण जबाबदार आहे, तर अगोदरची सत्ताधारी जबाबदार आहेत. आणि ही परिस्थिती आपल्याला बदलायची ही निवडणूक आहे. इथं बऱ्याचशा महिला उपस्थित आहेत, त्या हातावरती पोट घेऊन जगणाऱ्या आहेत. सकाळी कामाला गेलं तर संध्याकाळची चूल पेटते आपली, अशा महिला आहेत.
आणि मी पण सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातून आलेली पोरगी आहे, मला तुमच्या वेदना जास्त कळतील, कारण आपण मातीतून आलेली माणसं आहोत. मातीशी आपली नाळ अजून कधीच तुटू दिली नाही. आपल्याला शेतात घोळ, माठ, चिगळ कुठे उगवती आणि वरती किवी, स्ट्रॉबेरी, ड्रॅगन फ्रूट कुठं उगवतात त्याची चांगली माहिती आपल्याला आहे. त्याच्यामुळं ह्या सगळ्या गोष्टीचा आपण चांगला सखोल अभ्यास करून इथं उतरलेलो आहोत. हातावर पोट करणाऱ्या, सक्षमपणे स्वतः कमवून खाणाऱ्या सगळ्या महिला माझ्या इथं आहेत. आणि हे करत असताना मंदिर परिसरामध्ये चुडबांगड्या विकणाऱ्या माझ्या मायमावल्या असतील, हार फुलं विकणाऱ्या माझ्या मायमावल्या असतील, तुळशीच्या माळा विकणाऱ्या माझ्या मायमावल्या असतील, त्यांना सुद्धा तिथं त्यांचा उदरनिर्वाह करण्यासाठी व्यवस्थितपणानं तो करू दिला जात नाही. भीतीचं वातावरण निर्माण करायचं, त्यांच्या चुडबांगड्या फोडून टाकायच्या. नाना होते तोपर्यंत तुमच्या केसालाही धक्का न लागू देण्याचं काम नानांनी तो इथं केलेलं आहे आणि त्यांच्याच विचारांचा वसा आणि वारसा आपल्याला पुढे घेऊन जायचा आहे. बापू, आज या प्रचाराची पातळी समोरच्याकडून इतकी खालच्या लेवलची गेलेली आहे की हयात नसणाऱ्या माणसावरती टीका केली जाते, विचारलं जाते की नानांनी काय केलं. त्यांच्या आमदारकीच्या काळात नानांनी प्रशासनाला धरून जी कामं केलेली आहेतच, पण त्याच्या पलीकडे जाऊन तुमच्यासारख्या कितीतरी लोकांना आधार देण्याचं काम नानांनी केलेलं आहे. एखाद्या मुलीचं लग्न अडलं असेल तर तिचं लग्न लावायचं काम नानांनी केलेलं आहे. एखाद्या मायमाऊलीचा दवाखान्याचा खर्च तिच्याकडून होत नसेल तर तिच्या दवाखान्याचा खर्च करण्याचं काम नानांनी केलेलं आहे. कोरोनाच्या काळामध्ये तुम्ही सगळ्यांनी बघितलेलं आहे की नानांच्या हाताचं ऑपरेशन झालेलं असताना देखील नानांनी या भागात सगळ्यांना इथे येऊन धान्य सकट वाटप केलेलं आहे.
खाली बघताय ती.
आणि ही कामं लोकांच्या घरापर्यंत जाऊन त्यांच्या सुखादुखात सामील होऊन एखाद्याचं गरीबाचं लेकरू जर शिक्षणापासून वंचित राहत असेल तर त्याला शिक्षण देण्याचं काम भारत नानांच्या माध्यमातून झालेलं आहे.
खाली बघते रे.
इथं बऱ्याचशा ज्या आमच्या महिला भगिनी आहेत त्यांच्या पाठीमागे एक मोठा भाव वडील म्हणून उभा राहण्याचं काम भारत नानांनी केलेलं आहे आणि त्यांच्या विचारांचा वसा आणि वारसा पुढून पुढे घेऊन जाण्यासाठी आज आम्ही इथे उपस्थित आहोत. उद्या येणाऱ्या काळामध्ये आम्ही ज्यावेळेस नगरपालिकेत मी नगराध्यक्ष आणि माझे दोन्ही सहकारी नगरसेवक म्हणून जाऊ त्यावेळेस इथल्या उपस्थित कुठल्याही मायमाऊलीच्या केसालाही धक्का लागणार नाही, माझ्या कुठल्याही तरुण युवकाच्या केसालाही धक्का लागणार नाही, या दृष्टिकोनातून आम्ही पहिलं पाऊल उचलू. तुमचा जो व्यवसाय आहे, जो हातावरचा छोटा मोठा जो व्यवसाय आहे तो तर टिकलाच पाहिजे, त्याचबरोबर आमच्या युवकांना नवीन संधी, नवीन उद्योग व्यवसायात कसं उतरवता येईल या दृष्टिकोनातून आपल्याला प्रयत्न करायचा आहे. आणि हे सगळे करत असताना
सांगतोय की प्रणित ताई पंधरा हजारापेक्षा जास्त निवडून आले तर तुमच्या घरातले कोण सुशिक्षित आणि गव्हर्नमेंट सर्वंट असतील तर जरा सरकारी आकडा बघा, पंधरा हजारापेक्षा जास्त आपल्याला पंचवीस हजार गाठता येतं का बघायचं आहे.
त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला कुठलीच अडचण येणार नाही. तुम्ही आमच्या कुटुंबातले झाला, मी तुमच्या कुटुंबात आलोय, त्यामुळे मी तुमचा एक लहान भाऊ, थोरला भाऊ म्हणून कधी पण तुम्ही हक्काने माझ्याकडे या, शंभर टक्के तुम्हाला सगळे मदत करेन. ही मी पांडुरंगाची शपथ घेऊन या ठिकाणी सांगतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
घरकुल योजना म्हणजे फ्लॅट तिथं आहेत, तिथं ज्यांना ज्यांना म्हणजे घरकुल योजना आपलं घरकुल करायचे आहेत ना, तिथं त्यांनी केलेलं आहे. दोनशे कोटी प्रोजेक्ट पूर्ण फेल गेलेला आहे. तिथं ब- बरे आपलं जी जी दलित वस्ती आपलं दलित मग आपलं दलित माणस आपलं दलित वर्ग आहे, त्यांनी सगळ्यांनी पैसे भरून पैसे देऊन तिथं फ्लॅट आपलं ते केलेलं आहे. मग ते पूर्ण फेल गेलेलं आहे. तिथं एवढे पैसे तिथं घोटाळा झालाय. ती करण्याचं ते करण्याचं फक्त उद्देश त्यांच्याकडे एवढाच होता, एवढाच उद्देश की त्याच्या माध्यमातून की त्याच्या माध्यमातून टेंडरच्या माध्यमातून कुणाच्या खिशात कसे पैसे जाणार, कोणाच्या खिशात किती पैसे येणार, त्याच्यामुळे तिथं पैसे गुंतवलेत. त्या पैशाच्या विकासामध्ये आपल्या झोपडपट्टीत बरेच प्रश्न आहेत. इकडचे असो इकडचे असो, एवढ्या झोपडपट्टीत बरेच प्रश्न आहेत, बरेच प्रश्न आहेत. रस्त्याचे असो, चेंबरचे असो, सर्व असो, त्याच्यात सुटले असते. हा, घरकुलचं तेच तेच सांगतोय, तेच घरकुलचं तिथं पैसे गेले. आता मला बरंच काय बोलायचं आहे, काय आता मला बरंच काय बोलायचं आहे, पण वेळ झालेला आहे. तरी सर्वांनी दोन तारखेला आपलं तीर्थक्षेत्र विकास आघाडीचे जेवढे छत्तीस उमेदवार छत्तीस उमेदवार जेवढे आहेत तेवढे पस्तीस सॉरी पस्तीस उमेदवार जेवढे आहेत ते भरघोस मताने विजय करा. पंढरपूरचा विकास करायचा असेल तर हे तुमच्या हातात आहे, कुठल्या मालकाच्या हातात नाही किंवा कोणाच्या हातात नाही, हे तुमच्या हातात आहे. विकास करायचा का नाही मायबाप जनतेच्या हातात आहे. त्याच्यामुळे रिक्षा बघून तीर्थक्षेत्र विकास आघाडीचे पस्तीसच्या पस्तीस उमेदवार अशा मताने निवडून आला की पुढच्या पाच वर्षात कुठला मालक समोर आला नाही पाहिजे तोंड दाखवायला, कुणी विचारलं नाही पाहिजे. अशा असा पाच वर्षात आपण विकास.